तर वळूया पुढच्या बातमीकडे. नवी मुंबईमधील 28 गावातील भूमिपुत्रांनी येणाऱ्या लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलेला आहे.
कारण गेल्या 30 वर्षांपासून प्रलंबित प्रश्न आहेत त्यांचे आणि कोणताही राजकीय पक्ष हे प्रश्न सोडवण्यास तयार नाहीये.
आणि या प्रश्नांचा फक्त वापर राजकारणासाठी केला जात असल्यामुळे गावकऱ्यांनी हा निर्णय घेतलाय. पाहूया यावरचाच हा स्पेशल रिपोर्ट.
स्थानिक भूमिपुत्रांचा प्रशासनाविरोधात एल्गार, उगारलं निवडणुकीवर बहिष्काराचं हत्यार. पालिका प्रशासनाचं भूमिपुत्रांकडे अक्षम्य दुर्लक्ष. निवडणुकीच्या काळातच फक्त आश्वासनांचा पाऊस. लोकसभेच्या प्रचाराचं घमासान सुरू आहे. राजकारणी आपली राजकीय पोळी भाजण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करतायत, मात्र त्यांना आपल्या मतदारसंघातील प्रलंबित प्रश्नांचा विसर पडला असल्याचं पाहायला मिळत आहे. वारंवार आंदोलनं, उपोषण आणि मोर्चे यांच्या माध्यमातून आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी नवी मुंबई महापालिका हद्दीतील 28 गावं प्रयत्न करतायत. गेल्या 40 वर्षांपासून या गावांचा कसल्याही प्रकारचा गावठाण विस्तार करण्यात आला नाही. गरजेपोटी ग्रामस्थांनी बांधलेल्या घरात उपजीविकेसाठी व्यावसायिक गाळे बांधले, मात्र ग्रामस्थांची वर्षानुवर्ष बांधलेली घरं अधिकृत करून त्याला प्रॉपर्टी कार्ड मिळावं अशी देखील ग्रामस्थांची मागणी आहे. त्याचबरोबर मागणी मान्य न झाल्यास निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय गावकऱ्यांनी घेतलाय. मूळ गावठाण आणि विस्तारित गावठाण सर्वेक्षण करणं, गावठाणालगतच्या जमिनीचं सर्वेक्षण करणं, गावठाणाची सनद शेतकऱ्यांच्या नावावर करणं, अनियमित घरांना संरक्षण देणं, वाढीव FSI देऊन पुनर्विकास करणं. नवी मुंबई शहर वसवण्यासाठी राज्य सरकारकडनं 1997 साली 28 गावांची शेतजमीन, मोकळी जागा, गाराणांची जमीन मूळ गावठाण वगळून संपादित करण्यात आल्या. परंतु गेल्या 40 वर्षात या गावकऱ्यांच्या मागण्यांकडे पालिका प्रशासनानं दुर्लक्ष केलंय. राजकीय पक्षांकडनं निवडणुकीच्या काळात आश्वासनांचा पाऊस पाडला जायचा आणि त्याचा फक्त राजकीय फायदा घेतला जायचा.
28 गांव हैं, उन गांवों में हमने चुनाव का बहिष्कार जो है उसका आह्वान किया है, उसको हमने जाहिर किया है. वो इसलिए है कि यहाँ पे जो भूमिपुत्र रहते हैं, जिनके पास इफेक्टिव वोट्स हैं, मतलब यहाँ पे नवी मुंबई में जो 28 गांव हैं उसमें कम से कम जो मतों को प्रभावित करने वाले लोग 1.5 से 2 लाख लोग हैं जो मतों को प्रभावित करते हैं. लेकिन इतने लोगों को कभी भी सीरियसली यहाँ के जो भी पॉलिटिकल पार्टीज हैं उन्होंने लिया नहीं और उसकी वजह से यहाँ पे जो एक सिटी सर्वे और प्रॉपर्टी कार्ड, मतलब जिससे इन यहाँ पे जो भूमिपुत्र है, यहाँ पे रहने वाले जो नेटिव्स हैं, वो नेटिव्स खुद के जमीन का अधिकार उनके पास नहीं है.
आणि निवडणूक डोळ्यासमोर ठेवून भूमिपुत्रांकडून आंदोलनं केली जात आहे. लोकसभा निवडणुकीत बहिष्कार टाकून विधानसभा निवडणुकीसाठी देखील हेच तंत्र अवलंबणार असल्याचं गावकऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. गावातील तरुणांची आणि महिलांची मिळणारी साथ, ज्येष्ठांचा मिळणारा आशीर्वाद या निर्णायक चळवळीत 100% यशस्वी होईल असा विश्वास इथे निर्माण झालाय. Suresh Das, TV9 Marathi, Navi Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.